नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, खूप दिवसानंतर तुमचं यूट्यूब ब्लॉगवर स्वागत करतोय. आणि आता आम्ही चाललोय भारत देश सोडून दुसऱ्या देशामध्ये, त्यानिमित्त हा ब्लॉग असणार आहे. आणि घरातनं निघालो, आईचं दर्शन घेतलं, अमोल दादा आणि तेजस आला आम्हाला कसारा स्टेशनला सोडवायला. आता सांगतो तुम्हाला मी काय काय झालंय पहिल्या दिवसापासून, कारण एवढा ब्लॉग जर टाकला तर खूप मोठा होईल. तर अमोल दादा आणि तेजस आला आम्हाला कसारा स्टेशनला सोडवायला. त्यानंतर सहा एकोणावीसला आम्ही बसलो एकतीस तारखेला संध्याकाळी कसारा स्टेशनवरनं गोरखपूरकडे होण्यासाठी रवाना होण्यासाठी त्या ट्रेनमध्ये बसलो आणि ती ट्रेन पोचले एक तारखेला रात्री अकरा वाजता, बारा वाजता बारा वाजता पोचली. तिथनं आम्ही जेवण वगैरे केलं आणि या रूममध्ये आलो. उत्तर प्रदेश गोरखपूरला बाजूलाच आहे गोरक्षनाथांचं मंदिर आहे, त्याच्या बाजूला. तिथे पोचलो रात्री दीड वाजता. आणि आता आवरता आवरता झाले दोन, झोपलो. ते बोलले सकाळी पाच वाजता निघायचे, ज्यांच्या टूरमधनं आलोय आम्ही साडेपाचला निघायचं आहे. आता आव आवरून वगैरे झालं, बघू बाबू किती वाजले. आता आता सहा वाजत आले, आवरून वगैरे झालंय, साडेपाचच्या सहा होणारच कुठं पण या.
सहा वाजत आले.
हे बॅगिंगचा पसारा विसारा फुल आहे काय काय. आणि पुढे गेलो, आता ब्लॉग कंटिन्यू करतो. ब्लॉगला आपल्या भरभरून प्रेम द्या, खूप दिवसानंतर येतोय. साई पालखीनंतर मोठे मोठे ब्लॉग येणार आहेत आता आपले. प्रेम द्या, प्रेम द्या, प्रेम द्या. आवरतो आणि कंटिन्यू करतो. पण झालाय त्यांचा कॉल आला का आम्ही इथून निघणारच आहोत. आणि आता आम्ही युपी मध्ये गोरख गोरखपूरला हा गोरखपूरला आहेत.
गोरखपूरला गोरखपूरला
आणि इथून तब्बल सात ते आठ तासांचा प्रवास केल्यानंतर आम्ही नेपाळमध्ये प्रवेश करणार आहोत. आता एवढे दिवस ब्लॉग बनवले नाही कारण आपण शापूर सोडून कुठं जात नाही, जेव्हा जातो तेव्हा ब्लॉग असतात आपले कंटिन्यू. आणि सध्या दुकानामुळे वेळ पण मिळत नाही. आणि आता प्रेम असू द्या तुमचा, आपले ब्लॉग कंटिन्यू येणार आहेत आजपासून. आणि आता याच्यानंतर पालखीला पण येणारच आहेत ब्लॉग. थोडा अडकतोय, प्रॅक्टिस राहिली नाही बोलायची, तरी पण तुम्ही सपोर्ट करा.
सुचत पण नाही अर्चना.
आणि सुचत नाही आता, हीच प्रॅक्टिस आपली पालखीला काम येणार आहे ब्लॉग बनवायची. किती दिवस ब्लॉग नाही बनवले, कंटिन्यू बोलू शकत नाही, म्हणून होतोय तेवढा ऍडजस्ट करा आता तुम्ही पण. आणि लवकरच आपल्या युट्यूबचा आता आठ हजार परिवार पूर्ण झालेला आहे. आपण दहा हजार परिवाराच्या पायवाटेने चालत आहोत पुढे. आणि जेवढ्या जेवढ्यांचा सपोर्ट आहे त्यांना मनापासून मी आभारी आहे. असाच सपोर्ट करा पटापट, आपले दहा हजार नाही दहा लाख दहा दहा लाख फॉलोअर्स उद्या लवकरच. तर सहा वाजलेत, विकी जरा मोबाईलचा आवाज बंद कर. सहा वाजलेत आणि आता आमच्या कासल्यावरनं आम्हाला लाडू आलेत. विकीची आई आमची अरुण आत्या, धन्यवाद एवढं प्रेम दिल्याबद्दल.
अजून थोडे जास्त दिलं असतं तर आणखीन बरं वाटलं असतं.
नाही हेच संपव पहिले, मग बघू कसले लाडू आहेत रे,
का ना ड्राय फ्रूट डिंक सगळे मिक्स खोबरा.
कसले.
आता एक नंबर लाडू आहेत. मला माहिती आहे तू ब्लॉग बघतेस. थोडा मीठ कमी झालाय, बरोबर आहे. अं, आता मित्रांनो लाडू वगैरे खाल्लेत, खूप टेस्टी लाडू होते. आणि आता पुढे जाऊन नेपाळमध्ये आपल्या नोटी बदलायच्या आहेत भारत देशाच्या, त्या नेपाळ करन्सी मध्ये करायच्या आहेत. आणि अं, आपले दहा हजार रुपये म्हणजे तिकडून आपल्याला सोळा हजार रुपये मिळणार आहेत. म्हणजे एकवीस दिन में पैसा डबल नाही, केवळ तीस आणि चाळीस तासानंतर पैसा डबल होणार आहे आपला. आणि सगळी मंडळी आपल्या सोबत आहे. हाय.
हाय हाय.
आता आलो नेपाळ बॉर्डरवर आणि पैसे बदलायची वेळ आलेली आहे. आणि इथं रेडी आहेत आम्ही सगळ्या गोष्टी करण्यासाठी. हे बघा, ये मालामाल दाखवा इकडं.
अरे ते ना, हे तुझे ते बघते, त्याचा जीव आहे ना द्यायला.
हे बघा इकडं दुकानाचं नाव काय, बुडो बाजो का पसल, होलसेल कपडो का पसल.
हा, मग ते आता तेच रिटेल.
ही आहे नेपाळ बॉर्डर आणि हे इंडियाची बॉर्डर. आता आम्ही नेपाळमध्ये एंट्री करतोय. इथे बॅग वगैरे चेक केलं, आधार कार्ड बघितला, पूर्ण बॅग चेक केलं, पूर्ण गाड्या इथे चेक करायचे. जे कॅम्प लागलेत, हे टेंट, पूर्ण इथे बॅगा चेक होतात. हे बघा नंबर प्लेट काय इकडं.
तुम्हाला सगळ्यांना फोन केलेले, तुम्ही झोपलेले ना.
लू लू सात तीन पाच प टू.
आज हे बोलले, नंतर रविवार आहे ना आज बोलतात. रात्री लावेन मग.
नेपाळ बॉर्डरला होतो आणि नोटा आपले एक्सचेंज झालेले आहेत भारतीय पैशांमधनं डायरेक्ट नेपाळ राष्ट्र बँक. नेपाळ सरकार को जमानत प्राप्त यसको रुपयो भुक्तानी माग्न अम नेपाळ राष्ट्र बैंक रुपया हजार रुपये एक हजार रुपये आणि पाच हजाराचे आठ हजार. बीस तास में पैसा डबल, इक्कीस दिन में रहता है इधर, बीस तास में पैसा डबल हो गया है. अं, ही आहे हजारची नोट नेपाळची आणि या आहेत पाचशेच्या नोटा नेपाळच्या. अशी नको ना, नीट दाखव ना. पाचशेची नोट, नोट दिसली पाहिजे. ही पाचशेची नोट आहे. थकले त्या नोटी पार, आबाल झाली त्यांची. लय लोकांकडनं दळणवळण झालेली त्यांची, आबाल झाली या नोटींची पार.
झीज झालेली आहे.
पाचशेची नोट आहे.
नोटेचं दळ.
धर. आणि या कितीच आहेत? या पण पाचशेच्या आहेत.
सिद्धू, वीस रुपयाचे बंडल आहे, त्याचं पण काढ.
हा? हा, वीसचे बंडल बघा हे नेपाळचे.
ते मला पाहिजे त्याच्या थोड्या नोटा.
आपल्या इथं हळदी नवडले तर उच- उचलणार पण नाही या नोटी कोण.
दिवाळीच्या आहेत का त्या?
बोलतील नकली नोट आहे.
आणि या वीसच्या नोटा नेपाळच्या, नेपाळच्या वीसच्या नोटा पोरांना खाऊ खायला दिले तर पोरं बोलतील काय स्टिकर दिलेत.
आपल्याकडे असे
असू दे, पैसे आहेत ते.
लक्ष्मी आहे, नेपाळची लक्ष्मी आहे.
बंडल कुठे गेला? विकी पहिला.
मंडळी नमस्कार. ही नेपाळची आपली पाचशेची नोट आहे. बघा इथं पाचशे लिहिलेलं आहे, रुपया पाचशे रुपया आहे. आणि इथं गोरक्षनाथांचा फोटो पण आहे पाचशेच्या रुपयावर. पाचशे रुपयावर गोरक्षनाथांचा फोटो आहे आणि पर्वत आहे एक माग, आणि मागच्या साईडला नेपाळ राष्ट्र बँक आणि वाघ आहे. आणि त्यांचा काय रिझर्व्ह बँकेचा, नेपाळ राष्ट्र बँकेचा काय असेल, आपल्या जसं रिझर्व्ह बँकेचा असतो तसा चिन्ह आहे. पाचशे आणि हजारच्या नोट आहेत. हजार मध्ये काय बघू आपण. हजार मध्ये मागच्या साईडला हत्ती आहेत, दोन हत्ती आहेत, कशावर एक हत्ती आहे. आणि इथं हजार आहे, इथं हजार लिहिला. आणि याच्यावर कसल्या मातेचा फोटो आहे रे? ए, कसल्या मातेचा फोटो? मनोकामना मातेचा फोटो इथे.
बोर झालं तर सांगा, लगेच थांबवते. हे काय रेकॉर्ड करणार आहे की काय? आम्ही विठ्ठलाचे वार करी, आम्ही विठ्ठलाचे वार करी, ठाई ठाई विठ्ठल, ठाई ठाई विठ्ठल, ठाई ठाई विठ्ठल. Perfect couple.
आता एक नोट मला फाटलेली दिलेली इकडे बघा, पूर्ण डॅमेज आहे, चिटकवले तिला पेना वगैरे रेषा मारल्यात, पण या देशात ही नोट चालते.
हे तुमची रम्य भीती पडली कालची.
हे बघा आता गाडी जास्त, हे बघा इथं बघा
म्युझिकच्या आमची क्लास वर्कशॉप होता ना,
पूर्ण फाटले, तिला चिटकवलेली आहे मागच्या साईडून पेनाचे निशाण वगैरे, तरी ही नोट या देशात चालणार आहे.
गाण्यात केव्हा सांगत होते.
आणि ही आमची नेपाळ देशातली पहिली खरेदी आहे.
डेढ़ सौ में पंद्रह कर दो. डेढ़ सौ में पंद्रह.
हा, ती चांगली केळी आहे.
एक सौ अस्सीमा एक सौ रुपियाँ आइसी.
गाडीन गाडीन रस्त्यावर नका.
तीस तारखेपासून प्रवास करतोय, एक तारीख गेली, आजची दोन तारीख आहे आणि ही पण आता रात्र पूर्ण प्रवासात जाणार आहे. मग आम्ही पोहोचणार आहेत नेपाळमधील पोखराला. सकाळी बाउंड्री क्रॉस केली आणि मग पोखराला पोहोचल्यानंतर आपली भटकंती चालू होणार आहे. आणि सुंतला टीपन मानी ही छ, म्हणजे संत्रा तोडलंय तर पाचशे रुपये दंड द्यायला लागणार आहे तुम्हाला.
गावातल्या मातीतले आहेत बाबा.
संत्रा झाड आहे हो.
आता पुण्यात राहतो तर करायचं काय, जन्म आपला इथं झाला.
आपलाच हॉटेल आहे.
ड्रायव्हिंग स्किल्स खतरनाक आहे.
लघु शंकेचे, म्हणजे मुत्ता जेवून पैसे घेतले यांनी आपल्याकडनं ना, जबरदस्ती चहा प्यायला लावलाय.
मॅडमचे दोन वाक्य ऐकून लगेच.
आणि तीन दिवसाचा प्रवास करून आता पोखराला पोहोचलोय. आता जर कुठं फिरायला गेलो तर ब्लॉग कंटिन्यू करतो, नाही गेलो तर करणार नाही. आता रूम जाऊन रूम मध्ये जाऊन आपला ब्लॉग एंड करू. आता तीन दिवसाचा प्रवास करून फायनली आम्ही इथे पोहोचलोय. आता रूम मध्ये जातो. काय एंट्री हॉटेलची, वा, ओरिजिनल झेंडूची फुलं आहेत.
फायनली आम्ही पोहोचलेलो आहेत नेपाळच्या हॉटेलमध्ये. एकदम बादशाह हॉटेल आहे आणि आता मस्त रूम बिम वगैरे बघतो आणि पोखरा फिरायला जाताना ब्लॉग बनवतो. जायचं आहे ना आपल्याला फिरायला? जाऊ हं?
शंभर टक्के ना.
फिरायला चालू आहे ना आपण. काय ड्रॉइंग केल्यात, दुर्बा आर्टनी केल्यात, दुर्बा आर्ट.
चलो, single and double bed आहे.
तर मी एंट्री करतोय.
ओके ब्रो.
हा, फुलं बिलं टाक ब्रदर माझ्या अंगावर, कारण मी एंट्री करत आहे. हा, काय जबरदस्त आहे ना, मस्त हा? मस्त नेपाळ खरंच, शाबास, खूप प्रेम नेपाळ, नेपाळ खरंच खूप प्रेम.
काय प्रॉब्लेम का?
मंडळी, अं, आता थोडी जेवण वगैरे केलेलं आहे आणि आता विश्रांतीची वेळ झालेली आहे. तर पोखरा शॉपिंगचा ब्लॉग आपला दुसऱ्या पार्टमध्ये असणार आहे, कारण एवढा पार्ट जर मोठा केला तर जास्त मजा राहत नाही ब्लॉगला. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर आमचे ब्लॉग तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.